Kerala च्या वायनाडमध्ये आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. इंडिया आघाडीचे घटक पक्ष असूनही वायनाडमध्ये राहुल गांधींसमोर तगडं आव्हान देणाऱ्या सीपीआयच्या उमेदवार D. Raja यांच्या पत्नी Annie Raja यांच्या प्रचार शोसाठी कार्यकर्ते सज्ज झालेत. या प्रचार सभेतून आढावा घेतलेला आहे सोमेश कोलगेनं.
के अण्णामलाई यांचे सुद्धा पोस्टर्स घेतलेले आहेत हातामध्ये आणि भाजपचा एक भला मोठा झेंडा घेऊन ते पोस्टर्सही वापरले जात आहेत. म्हणजे कुठेतरी wayanad लोकसभा मतदारसंघात आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे आणि भारतीय जनता पक्षाचे उमेदवार के सुरेंद्रन यांच्या प्रचारासाठी हे सगळेजण मुख्य शहरातील मुख्य रस्त्यावर निघालेले आहेत. आपण पाहू शकतो भारतीय जनता पक्षाकडे के सुरेंद्रन जे केरळचे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि ते स्वतः राहुल गांधींच्या विरोधात प्रचारासाठी निघालेले आहेत. आणि विशेष म्हणजे आपल्याला इथे एक नवा बदल पाहायला मिळतोय, तो म्हणजे नरेंद्र मोदी यांच्यासह भारतीय जनता पक्षाकडून के अण्णामलाई यांचे पोस्टर्सही वापरले जात आहेत. म्हणजे कुठेतरी दक्षिणेमध्ये के अण्णामलाई यांना देखील यांना देखील भाजपने आपला दक्षिणेतील चेहरा बनवण्याचा प्रयत्न केलाय असं कळतंय. आपण पाहू शकतो की कार्यकर्त्यांनी के अण्णामलाई यांचे सुद्धा पोस्टर्स घेतलेले आहेत हातामध्ये आणि भाजपचा एक भला मोठा झेंडा घेऊन राहुल गांधींच्या wayanad लोकसभा मतदारसंघामध्ये आता ही प्रचार मिरवणूक भारतीय जनता पक्षाकडून शहराच्या मुख्य रस्त्यावर काढण्यात आलेली आहे. आणि एकंदरीतच wayanad मधली या वर्षीची निवडणूक ही तितकी साधी राहिलेली नाही, सोपी राहिलेली नाही. ही निवडणूक किती रंगतदार होणार आहे ती आपण या विविध पक्षांच्या प्रचार मिरवणुकींच्या रंगीबेरंगी वातावरणावरून ओळखू शकतो. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रवीण दीक्षितांसह सोमेश कोलगे, ABP Majha, Wayanad.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.